कोरेगाव तालुक्यातील पंचायत समितीच्या 12 जागेची आरक्षण सोडत कोरेगाव तहसील कार्यालयात लहान मुलाच्या हस्ते चिठ्ठी उचलून पार पडली. कोरेगाव उपविभागीय अधिकारी प्रमोद कुदळे यांनी आरक्षण जाहीर केले. यावेळी तहसीलदार संगमेश कोडे, नायब तहसीलदार सुनीता धिमते व महसूल नायब तहसीलदार उदयसिंह कदम उपस्थित होते.
आज दिनांक 13/10/2025 रोजी पंचायत समिती कोरेगाव प्रारूप आरक्षण सोडत पार पडली. याच्या अनुषंगाने निवडणूक आयोगचे शासन निर्णय 1/10/2025च्या परिपत्रकानुसार हे आरक्षण सोडत पार पडली. यानुसार सर्वप्रथम आपण प्रवर्गनिहाय आरक्षण निश्चित करतो. त्यानुसार जे आज कोरेगावमध्ये 12 पंचायत समितीचे गण आहेत, त्यामध्ये सर्वप्रथम आपण अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी गण निश्चित करतो, त्यानंतर अनुसूचित जमाती, त्यानंतर नामप्र आणि सर्वात शेवटी सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आपण गण निश्चित करणार आहोत. आणि एक प्रभागनिहाय गण निश्चित झाल्यानंतर आपण या 50% महिलांसाठी आरक्षण निश्चित करणार आहोत. तर सर्वप्रथम जे SCचं आरक्षण करणार आहोत, त्यासाठी माननीय विभागीय आयुक्त यांच्या पत्रानुसार सातारा रोड हे अनुसूचित जातीसाठी आरक्षण निश्चित केलेलं आहे. SCसाठी अशी तरतूद होती की जे काही 12 गण आहे, त्या 12 गणामधील अनुसूचित जातीची जी काही लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार हे गण अरेंज करून जे सर्वप्रथम असेल तो गण SCसाठी रिझर्व्ह होणार होता. त्यानुसार सातारा रोड हा अनुसूचित जातीसाठी एक जागा आरक्षित केलेली आहे. त्याचनुसार यामध्ये हे पण पाहणं आवश्यक होतं की 2017 साली जे काही SCसाठी आरक्षण पडलेलं आहे ते महिलासाठी होतं की सर्वसाधारणसाठी. जर त्यावेळेस महिलासाठी असेल तर यावेळेस ते सर्वसाधारण होणार होतं. त्यानुसार सातारा रोड ही अनुसूचित जातीसाठी अनुसूचित जाती सर्वसाधारण म्हणून आरक्षित झालेला आहे. त्यानंतर नामप्रसाठी आपण राहिलेल्या 11 गणातून 3 गण नामप्रसाठी निश्चित केले. त्यामध्ये आंबोडे संमत वाघोली, वाठार किरोली आणि लासुर्णे हे 3 गण नामप्रसाठी रिझर्व केले. म्हणजे 11 राहिलेल्या 11 गणातून आपण चिठ्ठ्या काढून हे 3 गण चिठ्ठ्यामधून नामप्रसाठी रिझर्व झाले आणि राहिलेले 6 गण सॉरी 8 गण हे सर्वसाधारणसाठी रिझर्व झाले. त्यामध्ये सोनकी आहे, पिंपोडे बुद्रुक, वाठार स्टेशन आणि एकंबे साप आर्वी हे आपण प्रवर्गनिहाय गण निश्चित केले. यानंतर आपण 50% महिलासाठी आरक्षण निश्चित केले. त्यामध्ये SCसाठी मी यापूर्वीच बोललो, त्यानुसार 17मध्ये महिलासाठी आरक्षण अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी होतं, त्यामुळे यावेळेस अनुसूचित जाती सर्वसाधारण यासाठी सातारा रोड निश्चित झालेला आहे. नामप्रसाठी 3 गण निश्चित केले होते, त्या 3 गणापैकी 2 गण हे महिलांसाठी जाईल, कारण 50% या जागा महिलांसाठी असतात. त्यानुसार 3मधून 1.5 हा पूर्ण गुणांक येतो, त्या 1.5 म्हणजेच 2 जागा या महिलांसाठी आरक्षित होणार. त्यानुसार या 3 जे नामाप्रचे गण होते, आंबवडे संमत, वाघोली, लासुर्णे आणि वाठार किरोली याच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या. त्यामधून 2 चिठ्ठ्या काढण्यात आल्या, त्यामध्ये लासुर्णे आणि वाठार किरोली या 2 गण नामपर महिलांसाठी आरक्षित झालेले आहेत. आणि राहिलेल्या 8 गणातून आपण 4 चिठ्ठ्या काढल्या आणि 4 महिलांसाठी 4 चिठ्ठ्या काढल्या. त्या 4 चिठ्ठ्या पिंपोडे बुद्रुक हे सर्वसाधारण महिला, वाठार स्टेशन सर्वसाधारण महिला, किनई सर्वसाधारण महिला आणि कुमटे सर्वसाधारण महिला या 4 सर्वसाधारण महिलासाठी आरक्षित झाले. आणि राहिलेले 4 हे सर्वसाधारण किंवा अनारक्षित म्हणून घोषित करण्यात आले. त्यामध्ये सोनके सर्वसाधारण, एकंबे सर्वसाधारण, साप सर्वसाधारण, आरवी सर्वसाधारण अशा प्रकारे कोरेगाव पंचायत समितीचे प्रारूप आरक्षण सोडत पार पडली. धन्यवाद.